नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि रिपब्लिकन सेनेच्या युतीचे स्वागत. गौतम सोनवणे, महासचिव, आरपीआय ए गट. ठाकरे बंधूच्या संभाव्य युतीच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर शिंदेचा महाप्लॅन, रिपब्लिकन सेनेसोबत युती, काय राजकीय समीकरणे बदलणार?
नाही, ही आनंदाची गोष्ट अशा दृष्टीने आम्ही मानतो की रिपब्लिकन पक्षाने गेली 12 वर्षापूर्वी आठवले साहेबांनी जी भूमिका घेतली शिवशक्ती भीमशक्तीची, आणि जी भूमिका घेतल्यानंतर आठवले साहेबांवर अत्यंत जोरदारपणे टीका करणारे सगळे नेते मंडळी, आठवले साहेबांवर टीका करणारे जे नेते होते त्यापैकी जोगेंद्र कवाड्यांनी सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेबांवर युती केली आणि भाजपच्या बरोबर आले. आणि आत्तासुद्धा आठवले साहेबांवर अत्यंत प्रखरपणे टीका करणारे आणि या युतीच्या विरोधात सतत आगपाखड करणारे नेते माननीय आनंदराज आंबेडकर हे सुद्धा शिवसेनेच्या बरोबर युती करून भाजपच्या सोबती या महायुतीमध्ये आलेले आहेत. त्या दृष्टीने आम्हाला हा आनंदच आहे. म्हणजे आठवले साहेबांनी जी घेतली 12 वर्षापूर्वी भूमिका की जर बाबा एक सत्तेच्या राजकारणामध्ये विचार हे वेगवेगळे असू शकतात, कोणत्या पक्षाचे, भाजपचे विचार वेगळे असू शकतात, शिवसेनेचे विचार वेगळे असू शकतात, रिपब्लिकन पक्षाचा विचार वेगळा आहे, परंतु राजकीयदृष्ट्या राजकारणासाठी जी आठवले साहेबांनी युती केली आणि जी राजकीय युती केली त्याला आनंदराजनी एक प्रकारचा पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल ही निश्चितच चांगली आनंदाची गोष्ट आहे.